7. प्रज्ञा, न्याय आणि सत्संगती. बुद्धिमान व्हा, न्यायी व्हा आणि सत्संगती धरा. हाच बौद्ध जीवनमार्ग होय. जो मनुष्य काय वर्ज्य करावे हे तुम्हाला दाखवितो तो तुमच्या दोषाबद्दल तुम्हाला रागवतो आणि जो बुद्धिमान आहे अशा माणसाच्या मागून ज्याप्रमाणे गुप्तधन दाखविणाऱ्या माणसामागून तुम्ही जाऊ इच्छिता त्याप्रमाणे तुम्ही जात राहा. अशा सत्पुरुषांचे अनुयायित्व हे तुमचे वाईट करणार नाही, भलेच करेल. जो चुकल्यास रागे भरतो, जो शिकवितो, अनुचित असल्यास प्रतिबंध करतो, तो सुजनांना प्रिय आणि दुर्जनांना अप्रिय वाटतो. पापी आणि नीच मनुष्याची संगत करू नका. सदाचारी पुरुषाची मैत्री करा, श्रेष्ठ पुरुषांची मैत्री करा. जो धर्मामृतांचे सेवन करतो त्याचे मन गंभीर असते आणि जीवन.